नमस्कार, मी दिलीप भाटवडेकर. मी गेले 2-3 वर्ष रुपेशना ओळखतो. माझ्या बऱ्याचशा जरुरीच्या गोष्टी मला ते मार्केटपेक्षा पुष्कळच स्वस्त दराने नेहमी देत असतात आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांच्याकडनं मिळणारी सगळी प्रॉडक्ट्स अतिशय उत्तम क्वालिटीचे असतात. त्याच्यात कधी भेसळ वगैरे मिळत नाही आणि जे ते सांगतात प्रॉडक्टबद्दल तेच प्रॉडक्टमध्ये असतं. पुष्कळ मेहनत करतात. एकट्याच्या जीवावर पूर्ण बिझनेस त्यांनी हा उभा केला आहे. वेस्टर्न आणि सबर्ब दोन्हीला सबर्बपासनं ते स्वतः जाऊन डिलिव्हरीज करून घरोघरी सामान पोचवतात. हा कापूरसुद्धा त्यांनी मला जरूर होती म्हणून घरपोच आणून माझ्याकडे दिलेला आहे. आणि हे आत्ताच नव्हे, प्रत्येक वेळेला मला कुठली एखादी, आता मला या वेळेला एकच गोष्ट पाहिजे होती, पण एक गोष्ट देण्याकरता सुद्धा ते डोंबिवलीहून ऑल the way माझ्याकडे कापूर द्यायला आले. त्यांना खूप खूप शुभेच्छा. नमस्कार.